ओम नमः शिवाय. श्री शिवतांडव स्तोत्र श्लोक 10वा. श्लोक वाचूया. अखर्व सर्व मंगला कला कदंब मंजरी रसप्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम स्मरांतकम पुरांतकम भवांतकम मखांतकम गजांतकांधकांतकंतमंतकांतकम भजे. असा हा श्लोक आहे. आता श्लोकामधल्या पदांचा अर्थ आणि त्याचा भाव बघूया. अखर्व, अखर्व म्हणजे भव्य, महान असा त्याचा अर्थ आहे. अखर्व म्हणजे महान, सर्व मंगला म्हणजे सगळ्या लोकांचं हित करणारी, सर्व लोक हितकारी, सर्व मंगल करणारी. कलाकदंब, कलाकदंब, कदंब म्हणजे गुच्छ, समूह, फुलांचा गुच्छ असतो त्याप्रमाणे कलाकदंब, कलावृंद कलांचा समूह, मंजरी फुलांचा गुच्छ, अनेक कलांचा समूह, त्याचा गुच्छ, त्याची अभिव्यक्ती असा त्याचा अर्थ. रसप्रवाह माधुरी, त्याचा रसप्रवाह म्हणजे त्याचा रस, त्याचा मकरंद, त्याचा आनंद आणि त्याची गोडी माधुरी. विजृंभणा, विजृंभणा याचा अर्थ असा आहे की तत्पर असणारा. पुढे मधुव्रतम आलाय. मधुव्रतम म्हणजे भुंगा. भुंगा जसा तोंड उघडलेला असतो मधपानासाठी, रसपानासाठी, विजृंभणा म्हणजे तोंड उघडलेल्या म्हणजे तत्पर असणाऱ्या अशा भुंग्याप्रमाणे असा त्याची उपमा पुढे शंकरांना दिली आहे. स्मरांतकम, स्मर म्हणजे मदन, त्याचा अंत करणारा. पुरांतकम म्हणजे त्रिपुर नष्ट करणारा, त्रिपुरासुराचा नाश करणारा. भवांतकम म्हणजे भवभयाचा अंत करणारा. मखांतकम म्हणजे दक्षाचा यज्ञ नष्ट करणारा. गजांतकम गजासुराचा अंत करणारा. अंधकांतकम अंधकासुराचा नाश करणारा. आणि तम अंतकम त्या यमराजाचा सुद्धा अंत करणारा, त्याच्यावर नियंत्रण ठेवणारा. अहम भजे, मी त्याला भजतो, त्याची आराधना करतो, असा याचा शब्दांचा अर्थ आहे. सरळ अर्थ बघूया. महान अशा सर्वमंगला देवी पार्वतीच्या कलामाधुरीचे शिवरसिक आहेत. देवीच्या कला विलासाच्या माधुर्याचं ते मधुपान करतात, त्यासाठी मुख उघडलेल्या तत्पर अशा भुंग्याप्रमाणे ते रसपान करतात. भगवान शिव विविध लोकमंगलकारी कलांच्या अभिव्यक्तींनी आनंदित होतात. रावण म्हणतो, मी अशा मदनरिपू भवभयहारी दक्षयज्ञाचा विध्वंस करणाऱ्या, त्रिपुरासुराचा नाश करणाऱ्या, गजासुर अंधकासुराला मारणाऱ्या आणि यमभयहारी शिवाची आराधना मी करतो. असा याचा श्लोकाचा सरळ अर्थ आहे. या श्लोकामध्ये रावणाने शिवाच्या लोकरंजक लोकमंगल रूपाचं वर्णन केलेलं आहे. आणि तसंच पार्वतीपती या रूपाने सर्वमंगला देवी पार्वतीच्या कला प्रवीणतेविषयी शिवाची रसिकता वर्णन केली आहे. पार्वती अखर्व म्हणजे महान आहे, महाशक्ती परमशक्ती आहे. ज्याप्रमाणे भ्रमर असतो तो फुलांचा मध चाखण्यासाठी अगदी तोंड उघडून तत्पर असतो, त्याप्रमाणे शिव पार्वतीच्या कलामाधुरीचं रसपान करतात. सरस्वतीच्या रूपामध्ये आदिशक्ती ही सर्व कलांची अधिष्ठात्री देवता आहे. पार्वतीचं लास्य, नाट्य, अभिनय, गायन या सगळ्यांनी शिवशंकर आनंदित होतात. जेव्हा शंकरांनी प्रचंड तांडव नृत्य केलं त्यावेळी त्या धूर्जटीला प्रसन्न करण्यासाठी पार्वतीने सुंदर सुकुमार नृत्य केलं असं वर्णन आहे. तसंच या ठिकाणी दुसराही अर्थ ध्वनित होतो. सर्वमंगला हे कलांचं विशेषण या रूपाने सुद्धा पाहता येतं. म्हणजे सगळ्यांच्या कल्याण करणाऱ्या ज्या कला आहेत, लोकांचं हित करणाऱ्या ज्या कला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सर्वमंगला हे विशेषण आहे. कला कदंब म्हणजे अनेक कला. आपल्याकडे 14 विद्या आणि 64 कला अशी संकल्पना आहे. कलांचा समूह गीत, नृत्य, गायन, वादन, अभिनय, मूर्तिकला, शिल्पकला, धातुकला अशा अनेक कलांचे रसिक शिवशंकर आहे. आपल्याकडे सगळ्या लोककलांवर भगवान नटेश्वराचा प्रभाव हा दिसून येतो. अगदी आदिवासींपासून ज्या काही कला आपल्याला दिसतात त्या सगळ्यांवर महादेवाचा प्रभाव आपल्याला दिसून येतो.
सगळ्यांचं शिव करणारे महादेव समस्त महान श्रेयस्कर कलारूपी पुष्पगुच्छाच्या माधुर्याचं रसस्वादन करण्यासाठी एखाद्या भुंग्याप्रमाणे तत्पर आहेत. म्हणजे ते सगळ्या लोककल्याणकारी कलांचे रसिक आहेत, रसज्ञ आहेत, त्याचे प्रणेते आहेत, त्याला आशीर्वाद देणारे आहेत. या ज्या कला आहेत या लोककल्याणकारी असाव्यात, हा या श्लोकामधला अतिशय महत्त्वाचा विचार आहे. आपल्या भारतीय कलांचा अंतिम उद्देश हा तर मोक्षप्राप्तीच असतो. परमेश्वराची उपासना करण्याचं ते एक साधन आहे. मोठमोठे गायक जे आहे ते आपल्या गायन कलेकडे परमेश्वराची उपासना करण्याचं साधन म्हणूनच पाहत असतात. आणि या कलांमधून व्यक्तीचं, समाजाचं हित झालं पाहिजे, मंगल झालं पाहिजे, तरच त्या कलांनी भगवान शिव प्रसन्न होतील. भडक, उथळ, हीन भावना प्रगट करणाऱ्या कला या काही कला नाहीत. त्यांचं रसपान शिवाला कसं रुचेल? टीव्हीवरचे भडक कार्यक्रम, कलेच्या नावाखाली चालणारा धिंगाणा आपण पाहतो आणि त्या पार्श्वभूमीवर हा लोकमंगला कलांचा हा विचार सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. हा विचार खरोखर चिंतनीय आहे. शिवाच्या प्रेरणेने सगळ्या कला प्रस्फुरित होतात. भगवान शिव हे नटेश्वर आहेत. रावण म्हणतो की शिव सर्व हितकारी कलांचे रसिक आहेत. कला कदंब म्हणजे अनेक फुलांचा गुच्छ, गायन, वादन, नृत्य, अभिनय, शिल्प, चित्र या सगळ्या कलांचे शिवप्रणेते आहेत, मर्मज्ञ आहेत. कलेचा साधक हा आपल्या साधनेने भगवान शिवाशी एकरूप होत असतो आणि या कलाविषयीची रसिकता दाखवण्यासाठी शंकराला मधुव्रतम म्हणजे मधुपान करण्यासाठी उत्सुक, तत्पर अशा भुंग्याची उपमा दिली आहे. बाणासुराने शिवपार्वतीच्या स्तुतीसाठी एकाच वेळी 500 वाद्य आपल्या हातात घेतली होती वाजवायला आणि मुखाने स्तवनही करत होता असं वर्णन आहे. पुढच्या ओळीमध्ये भगवान शिवाला स्मरांतक म्हणजे मदनाचा अंत करणारा, मदन दाह करणारा, पुरांतक म्हणजे त्रिपुरासुराचा त्याच्या पुरासह अंत करणारा, भवांतक भव भय दूर करणारा, मखांतक दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस करणारा असं म्हटलंय. या सगळ्या शब्दांचे संदर्भ यापूर्वीच्या श्लोकांमध्ये येऊन गेले. अगदी मागच्या श्लोकामध्येच स्मरच्छिदम पुरच्छिदम भवच्छिदम मखच्छिदम गजांत कांतकाच्छिदम तमंतकच्छिदम असं वर्णन आलेलंच आहे.
गजासूर, अंधकासूर यांचा नाश करणारा आणि यमराजावर सुद्धा विजय मिळवणारा, कालावर जय मिळवणारा महाकाल अशा शंकराला मी वंदन करतो असं रावण म्हणतोय. आणि हा श्लोक म्हणत असताना यातल्या शब्दाच्या सौंदर्यांमुळे, अनुप्रास अलंकारामुळे आपल्या मनाला खूप आनंद मिळत असतो. अशा रीतीने शिवभक्त रावण आपल्या आराध्य देवतेच्या लोकरंजक लोकमंगल रूपाचं वर्णन करतो. तसंच पार्वती वल्लभ रूपामध्ये आपली पत्नी पार्वतीच्या कला प्रवणतेविषयी त्यांची रसिकता वर्णन करतो. आणि स्मरांतक, पुरांतक, मखांतक, भवांतक, गजासूर आणि अंधकासुरांचा अंत करणारा, काळावर नियंत्रण प्रभाव असणाऱ्या यमभयहारी अशा शंकराची रावण मनापासून आराधना करतोय. इथे थांबूया. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.